नमस्कार, मी स्वाती पाटील, तहसीलदार तळा, जिल्हा रायगड येथे कार्यरत आहे. आज आपण आपल्या तळा तहसील कार्यालयामार्फत एक यूट्यूब चॅनल सगळ्या शेतकऱ्यांसाठी किंवा पक्षकारांसाठी निर्माण केलेलं आहे किंवा क्रिएट केलेलं आहे. त्यामार्फत आपण जे जमिनीच्या रिलेटेड किंवा महसूल विभागाच्या अंतर्गत जे जे वेगवेगळे कामं केले जातात त्याची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. तर आज आपण आपला जमिनीचा जो सातबारा असतो त्या सातबाऱ्यासंदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसं तर महसूल विभागामार्फत वेगवेगळे विविध कामं केली जातात, जसं जनगणना असेल, निवडणूक असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, परंतु ओरिजिनल काम महसूल विभागाचं हे सातबारा संदर्भातच आहे. तर त्या संदर्भात आपण आज थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मेन्शन केलेलं आहे गाव नमुना नंबर 7 अधिकार अभिलेख पत्र. तर ह्यामध्ये पहिल्यांदा आपण बघू शकता की ह्या ठिकाणी आपल्या गावाचे नाव, म्हणजे आपली शेती ज्या गावात आहे त्या गावाचे नाव आहे, या ठिकाणी तालुक्याचे नाव आहे, या ठिकाणी जिल्ह्याचे नाव आहे. त्याच्या खाली आपल्या जमिनीचा किंवा शेतीचा भूमापन क्रमांक व उपविभाग हा इथं मेन्शन केलेला आहे. म्हणजे भूमापन क्रमांक, सर्वे नंबर किंवा गट नंबर, त्याचे हिस्सा नंबर हा इथं नमूद करण्यात येतो. त्याच्या खाली तुम्ही बघू शकता की भूधारणा पद्धती, म्हणजे भूधारणा पद्धती कोणती आहे, भूगोटांतर वर्ग 1 आहे का भूगोटांतर वर्ग 2 आहे की सरकार म्हणून नोंद आहे, ह्याचं ह्या ठिकाणी नमूद केले जाते. उजव्या साईडला तुम्ही बघू शकता की ती तुमच्या जे शेत असेल त्या शेताला जर काही स्थानिक नाव असेल तर पूर्वी ह्या तलाट्यांच्या मार्फत शेताचे स्थानिक नाव ह्या ठिकाणी नमूद करण्यात येत होते. त्याच्यानंतर खाली सातबाऱ्याच्या खालच्या साईडला डाव्या बाजूला त्या शेताचे क्षेत्र, एकक व आकारणी ह्या बाबी नमूद असतात. डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता शेतीचे क्षेत्र एकक हेक्टर आर मध्ये आहे. त्यामध्ये अ मध्ये लागवड योग्य क्षेत्र, त्यामध्ये जिरायती, बागायती आणि एकूण लागवड योग्य क्षेत्र किती आहे हे नमूद असते. त्याच्यानंतर खाली ब पार्टमध्ये पोटखराबा क्षेत्र किती आहे. पोटखराबा क्षेत्र म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला लागवड करता येत नाही, लागवड अयोग्य क्षेत्र हे हे ह्या ठिकाणी नमूद करण्यात येते. आणि लागवड योग्य क्षेत्र व लागवड अयोग्य क्षेत्र ह्या दोघांची बेरीज खाली आपल्याला एकूण क्षेत्रामध्ये नमूद करण्यात येते. त्याच्यानंतर त्या शेतीचा आकारणी किती आहे ते आकारणीबाबत इथं मेन्शन केलं जातं. मधला जो पार्ट आहे सातबाऱ्याचा ह्या ठिकाणचा, त्या ठिकाणी ॲक्च्युअलमध्ये ते शेती कोण कसतंय किंवा कोण त्याचं कब्जेदार आहे, ते कब्जेदाराचे नाव किंवा भोगवटादाराचे नाव ह्या ठिकाणी असते. त्याच्याच पुढे त्याच्या समोर किती क्षेत्र आहे, त्याच्या नावावरती किती क्षेत्र आहे त्याचं या ठिकाणी क्षेत्राच्या खाली नमूद करण्यात जातं. त्या शेतीचा आकार किती आहे, आकारणी किती आहे त्या हे या ठिकाणी नमूद करण्यात येतं. ते क्षेत्र जर पोट खराब असेल तर पोट खराबाबत या ठिकाणी मेन्शन करण्यात येतं. आणि सदरचे भोगवटादाराचे नाव हे कोणत्या फेरफाराने आलेलं आहे तो त्या फेरफाराचा क्रमांक या ठिकाणी ह्याच्या खाली नमूद करण्यात येतो. उजव्या साईडला सातबाऱ्याच्या तुम्ही बघाल तर कुळ किंवा खंड किंवा इतर अधिकाराबाबतची माहिती या ठिकाणी मेन्शन करण्यात येते. ती जर जमीन कुळ कसत असेल तर त्या कुळाचं नाव या ठिकाणी नमूद असतं. त्याच्या वारसाची नावे पण ह्या ठिकाणी नमूद असतात. तो जर कोणता खंड देत असेल तर त्या खंडाबाबतची माहिती पण या ठिकाणी नमूद करण्यात येते. इतर अधिकार म्हणून एक टॅब आहे. त्या इतर अधिकारामध्ये केंद्र सरकारची कोणती निर्बंध असेल किंवा वनासंदर्भात कुठले निर्बंध असतील किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी किंवा भूकोटदारांनी कोणते कर्ज घेतले असेल तर त्याबाबतची माहिती या ठिकाणी किंवा शेरा या ठिकाणी मारला जातो. ह्या सर्वे नंबर मध्ये एखादा जर फेरफार प्रलंबित असेल तर त्याबाबतची माहिती ह्या टॅबमध्ये देण्यात येते. त्यानंतर ह्या सर्वे नंबरबाबत कोणता शेवटचा फेरफार झालेला आहे, त्या फेरफारचा क्रमांक व तो कोणत्या दिनांका रोजी झाला त्याबाबतची माहिती या टॅबमध्ये देण्यात येते. अशा पद्धतीने हा गाव नमुना नंबर 7 आहे. त्या गाव नमुना नंबर जो 12 आहे, 12 मध्ये पूर्वी तलाठी शेतावरती स्वतः शेतावरती किंवा बांधावरती जाऊन ह्या सर्वे नंबरमध्ये कोणतं पीक घेण्यात येत असे त्याबाबतची माहिती 12 नंबरमध्ये देत असे. परंतु आता महाराष्ट्र शासनाच्या ई पीक पाहणी या मोबाईलद्वारे एक सॉफ्टवेअर त्यांनी जनरेट केलेला आहे. त्यानुसार शेतकरी स्वतः बांधावरती जाऊन स्वतःच्या शेताची किंवा स्वतःच्या शेतात कोणतं पीक घेतो त्या पिकाची नोंदणी स्वतः करणार आहे. ते ई पीक पाहणी जो DCS application आहे त्याद्वारे आपण पिकाची नोंदणी करून ती सातबाऱ्यावरती आपल्या रिफ्लेक्ट होते. याबाबत थोडक्यात आपली ही सातबाऱ्याविषयी माहिती. आज आपण माननीय जिल्हाधिकारी रायगड व माननीय प्रांताधिकारी माणगाव यांच्या मार्गदर्शनानुसार तहसील तळा हे यूट्यूब चॅनल सुरुवात करण्यात आलेली आहे. तर आज आपण पहिला सातबारा ह्याविषयी माहिती घेण्यात आलेली आहे. याचद्वारे अजूनही आपण महसूलविषयक अन्य बाबींचाही माहिती या यूट्यूब चॅनलवरती आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तर या यूट्यूब चॅनलचा वरती जी माहिती आम्ही अपलोड करू ते आपण सर्वांनी त्याचे लाभ घ्यावा. अजून तुमच्या काही शंका कुशंका असतील तर आपण संबंधित तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.